मित्रांनो, आज आपण Riyansh Amrit Juiceचा जो रिझल्ट आलेला आहे तो कॅन्सर ह्या आजारावरती रिझल्ट आलेला आहे. कॅन्सर हा आजार जो आहे तो किती वर्षापासून होता सरांना आणि त्याचा रिझल्ट काय आला, फक्त त्यांना मी दोन बॉटल दिलेले आहेत. एक एक मिनिटामध्ये सर तुमच्या म्हणजे तोंडून सांगा की किती वर्षापासून तुम्हाला आजार होता आणि तुम्हाला आता किती टक्के फरक पडलाय, किती बॉटल झालेले आहेत, प्लीज जरा सांगा तुम्ही.
त्यांना माईक द्या.
मॅडम तुम्ही बोला नंतर तुमचं नाव सांगा
हॅलो, मी पुष्पा देवला सिराडे बोलत आहे की यांना तीन वर्षापासून कॅन्सर होता. आम्ही यांच्या दोन बोटला घेतल्या आहे तरी हे ते लय जास्त होतं, पण आता पन्नास टक्के यांना फरक पडला आहे. असं सगळ्यांना फरक पडो आणि एवढे दोन शब्द बोलून माझे समाप्त करते. जय हिंद, जय भारत.
सर, तुम्हाला कसला कॅन्सर होता? तुम्हाला बोला तुम्ही.
तोंडाचा कॅन्सर होता.
तोंडाचा कॅन्सर होता, बरोबर.
तोंडाचा कॅन्सर होता.